आता चिखलामधून चालायचं आहे. पावसाळ्यामध्ये बोटी बंद असतात आणि जेवणापुरती आपण मासेमारी करत असतो. मित्रांनो, आता आपल्या एरकण गोळा झालाय आणि बघा ही कोळंबी आहे, बुशी कोळंबी. या कोळंबीची वाढ जास्त मोठी नाही होत, मीडियम साईजचीच असते कोळंबी. चांगले भेटले. ये सिलेंडर पण. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खाडीमध्ये एरकण मासेमारी करणार आहोत. आता पावसाचं सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्या बोटी बंद झाल्यात आणि त्याच्यानंतर आपण ही पहिली एरकण मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. बघूया, आज सेल्विन बरोबर आहे आणि यांच्याच एरियामध्ये आज आपण एरकण खेचणार आहोत चिखलामधून, म्हणजे खाडीमध्ये आजचं आपलं एरकण आहे. लोकेशन बघा, आता सर्व बोटी झाकून घेतल्यात आणि सफेद ताडपत्री दिसतात त्या बोटीच्याच आहेत, सर्व बोटी आहेत आणि इथेच आम्ही एरकण मारणार आहोत. आता इथे ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत इथे चिखल खूप आहे, गुडघ्यावर चिखल आहे आणि या चिखलामधून आपल्याला एरकण खेचायचं आहे. चला, हे एरकण आहे, खालच्या बाजूला शिष्यन आणि वरची बाजू ओपन आहे. आता आपण एरकण खेचायला सुरुवात करू. मी आणि सेल्विन दोघंच जण आहोत, तर कॅमेरा पण आपणच पकडणार आहोत आणि एरकण पण आपणच खेचू. चला मित्रांनो, आता एरकण खेचायला मी सुरुवात करत आहोत. चला, एरकण चेक करून झालंय, आता खेचायला सुरुवात करू. बघूया कोळंबी कशी येते ते. पावसाळ्यामध्ये बोटी बंद असतात आणि जेवणापुरती आपण मासेमारी करत असतो. आपल्याला जेवण होईल एवढेच मासे पकडायचे आहेत आणि घरी जायचं आहे. आता सकाळच्या 6:30 वाजलेत, म्हणजे दिवस सुजडला आणि मी घरून निघलो.
चिखल इथे खूप आहे, गुडघ्याच्या वरती चिखल आहे आणि पाणी पण खूप आहे. म्हणजे खाडीमध्ये पाणी अचानक खोल होतं, म्हणजे लगेच खोल पाणी येतो. हे एरकण आपण 5 ते 10 मिनिटापर्यंत खिचू आणि उचलून बघू कसे मासे भेटतात ते. तुकव तुकव तुकव. मित्रांनो, पहिल्या वेळेस एरकण उचललंय आणि बघूया आता काय भेटते ते. खाडीमध्ये कचरा जाम आहे, खूप सारा कचरा आहे इथे. बोंब येते का कमी येते? मित्रांनो, आता आपल्या एरकण गोळा झालाय आणि बघा ही कोलंबी आहे, बुशी कोलंबी. पहिल्याच एरकणमध्ये एवढी कोलंबी भेटले. या कोलंबीची वाढ जास्त मोठी नाही होत, मीडियम साईजचीच असते कोलंबी. चांगले भेटले. ये सिलेंडर पण आखीमध्ये आता टाकूया पहिल्या झोल्याची कोलंबी. बघा कोलंबी ते कसं नाही तुम्हाला बस टाक. बघा मित्रांनो, पहिल्या झोल्यामध्ये एवढी कोलंबी आले. त्याच्यामध्ये थोडे कचरा पण आहे, प्लास्टिक आहे थोडा. चला आता दुसऱ्या झोल्यासाठी आपण सुरुवात करू. चला मित्रांनो, आता आपण दुसरा एरकण खेचायला सुरुवात करू. सेल्विन जास्त काटायला आहे आणि मी खोल पाण्यामध्ये टाकलो. असंच आपल्याला पुढे जायचं आहे. काय काय तसंच जेवायला पाहिजे, तसंच जातात किती लवकर येणार. बघा
तू
पण घातले
अजून 500 हा
पाण्यात काढतो कोळंबी
लेन्स लावतो ना, लेन्स जरा ब्राईटनेस हे झाले अशी.
बघा मित्रांनो, दुसरा झोला उचललाय आणि चांगली कोलंबी आली. बघा एक मोठं टापण आलंय, अशी मोठी मोठी यायला पाहिजे, पण खाडीमध्ये ना जरा बारीकच कोलंबी असते. चल की कमी कर.
हे सोड कशी काढते,
आज आम्ही दोघे जणच आहोत म्हणून कॅमेरा पकडायला अवघड वाटते. आपल्याला जाला पण खेचायचं आहे आणि कॅमेरा पण पकडायचा आहे, जरा अडचण होईल पण हरकत नाही. आपल्याला कोलंबी येते बघा.
गुटखा पण येते त्यामध्ये गोवा गुटख्या
कचरा आहे जरा खाली, आमच्या बंदरात जाम कचरा
हे कमीच आहे बाबा. आणि रात्री लवकर आलो ना त्यांना त्याचे पाले येतात ना जाम होता.
तो साईडला आहे बसेल. आवाज नाही साईड.
मित्रांनो बघा, दोन झोल्यामध्ये आपल्याला एवढी कोलंबी भेटलेली आहे. चांगली आहे आपल्याला. एकही जेवणावडी झाले, एक जेवण जास्त होईल याच्याने. अजून थोडीशी पकडू, दोन जेवणावडी करू आणि घरी जाऊ मग. आता पाण्याला भरती पण लागेल आणि तोपर्यंत आपली कोलंबी पकडून होईल. एरकण खेचायला मजा येते, कारण एरकणमध्ये नेहमी मासे भेटतात. जरा चालव, जरा चालव.
साठ रुपये.
मित्रांनो तिसऱ्या वेळची एरकण उचललं, आता बघूया काय तिथे. तिसऱ्या वेळची एरकणमध्ये कोलंबी जरा कमी आली, म्हणजे मागच्या दोन एरकणपेक्षा तर कमीच दिसते.
हजरी
बारकी कचरी.
हजरी नाही तांबड्या होते. बघा मित्रांनो कोलंबी एका बाजूला झाली गोळा.
पेर बडायला बारकू.
बघा मित्रांनो कोलंबी. मित्रांनो दोघे जणच आहोत म्हणून एरकण खेचायला कंटाळा येतो, म्हणजे कॅमेरा पण पकडायचा होते तर जरा त्रास होतो. आता हा तिसरा झोला आपण खेचलाय आणि याच्यामध्ये चांगली कोलंबी भेटली, मोठी मोठी कोलंबी आहे जरा ह्याच्यामध्ये. बघा अशीच आपल्याला कोलंबी गोळा करायची. आता बऱ्यापैकी गोळा झाले, दोन झोल्यामध्येच भेटले आपल्याला. थोडी अजून पकडली ना की आपलं जेवायचं काम होते. मासे पण बरेच येतात.
टाक आणीला आखानीला सगळे चालले.
बघा हे मासे आहे ते आपण सोडून देतो, मासे भरपूर येतात ते आपण सोडतो मासे.
मोरी मोरी
मोरी काय म्हणतात गोदीर आल्या बघ, गोदीर गोदीर माहिती आहे गोदीर?
नाही जागी तर. कोणचा
ये ये
नाही नाही ते नाही ते काय
गोदीर गोदीर चिखलं म्हणजे मोठं टोन बेंदा येतात.
समजलं.
काय बोलतात मित्रांनो. चला मित्रांनो आता तीन झोले आपले खेचून झाल्यात, अजून पुढे जाणार आहोत आपण. असेच खेचत खेचत पुढे जाऊ आणि तिथून मग घरी जाऊ.
हे आहे तवान ना आता बदलायला पाहिजे.
मित्रांनो आता एरकण मासेमारी आमची पूर्ण झाले. आम्ही 2-3 झोले खेचले, 3 झोले खेचले वाटते. आणि ही 3 झोल्यांचीच कोलंबी आहे बघा. त्याच्यानंतर 1-2 चिवणी पण आल्यात, गाबोलीची चिवणी एरीमध्ये. तर आता आपण घरी जाणार आहोत. झाले आपल्याला 2 जेवणा एवढी चांगली कोलंबी झाली. तर आपण घरी जाऊ. आता एरकण गोळा करू आणि घरी जाऊ. मस्त वाटलं खाडीमध्ये आजची आपली फिशिंग होती, नाहीतर आपण नेहमी समुद्रामध्ये जातो. आता समुद्रामध्ये कसं मासे भेटत नाहीत, त्याच्यामुळे फक्त जेवणासाठी आम्ही आलो होतो. जेवणाचं काम तर झालंय, मग चला आता घरी जाऊ आपण. मस्त वाटलं सेलिंग बरोबर मासेमारी करून त्यांच्याच एरियामध्ये इथे चौकमध्ये, चौक गावामध्ये आपण मासेमारी केली. आणि आता एरकण गोळा करून चाललो आम्ही घरी. घरी गेल्यावरती तुम्हाला कोलंबी सर्व पलटी करून दाखवेल आजची आपली एकूण कोलंबी किती झाले ते. आता मी एरकण गोळा करतोय आणि जातो घरी, कारण आता समुद्राला भरती लागली आणि समुद्राला भरती लागली की खाडीमध्ये पण पाण्याचा पातळी वाढते, म्हणजे खाडीमध्ये पण पाणी भरतो. त्याच्यामुळे आता कोलंबी भेटायची पण कमी झाले. सो चला घरी एरकण गोळा करू आणि जाऊ आपण वरती. चला आता घरी जाऊ आपण. चिखलामधून आपल्याला वरती जायचंय. वातावरण भारी आहे, लवकरच पाऊस सुरू होणार आहे आणि पाऊस सुरू झाला की आपल्याला पुन्हा चिवणी भेटायला सुरू होतील. गावबोलीची चिवणी अजून तर चांगली नाही आली गावामध्ये, बघूया. चल तू पुढे पुढे चाल, एवढी जाऊ ना चल. आपल्याला जायचंय चिखलामधून. आता पाऊस पण आला, चल चिखलामधून चालले होते. बघा सर्व बोटी बंद आहेत, मासेमारी बंद असल्यामुळे सर्व बोटी झाकून ठेवल्या आहेत. भारी एरिया आहे, नजारा भारी वाटते. आता चिखलामधून चालायचंय. मित्रांनो आता आम्ही एरकण घेऊन घरी पोचलो आहोत, सेल्विनच्या घरी आलो आहोत. खाडीच्या जवळच त्याचं घर आहे. आणि ही बघा आजची आपली कोलंबी आहे. आता पलटी करतोय, बोलाय बघा आकीला जास्त नाही भेटली आणि आपल्याला फक्त जेवणा एवढीच पाहिजे, आपल्याला काही विकायला नाही लागत. जेवणा एवढंच झालंय, मासे दोघांचे जेवण होतील एवढी आहे कोलंबी. आणि ही चिवणी भेटली होती, पहिला गेली चिवणी, बुडवला गेली नव्हती. गाबोलची चिवण्यांचं सीझन अजून पूर्णपणे आलं नाही. 3 चिवणी भेटल्या बघा गाबोलची चिवणी एरकणमध्ये भेटली म्हणजे चिवणी खूपच आहे, पागाला जास्त भेटले असते. तर ही आजची आपली कोलंबी. तर मित्रांनो तुम्हाला आजची खाडीमधील एरकण मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तर बाय बाय, टेक केअर.